नमस्कार, मी विद्या स्वागत करते देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण हरतालिका कोणी करायला पाहिजे, कोणी नाही करायला पाहिजे आणि कशी करायला पाहिजे, काय नियम पाळले पाहिजे याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. 26 ऑगस्टला हरतालिका तिथी आलेली आहे. हरतालिकाची ओढ ही सर्व विवाहित स्त्रियांना आणि मुलींना असते. का बरं? तर सर्व विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, प्रगतीसाठी, स्वास्थ्यासाठी, आरोग्यासाठी हे व्रत करत असतात. तर कुमारिका ज्या असतात त्या मुली हे आपल्याला योग्य वर मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. कारण माता पार्वतीने भगवान शिवांसाठी हे व्रत केले होते आणि त्यांना भगवान शिव हे प्राप्त झाले होते. त्याच्यामुळे इच्छित वर आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून आपल्याला हरतालिका हे व्रत करायचे असते आणि करतात बऱ्याच ठिकाणी. आणि हे व्रत निर्जलाच केले जाते, म्हणजे आपण चहा फळे घेऊ शकतो, परंतु <clears throat> कोणी कोणी एकदम निर्जला राहूनही हे व्रत करतात. तिखट फराळाचं ह्या दिवशी अजिबात मीठ आणि तिखट खायचं नसतं. तुम्ही चहा घेऊ शकता, पण अजिबात तिखट ह्या फराळाला तुम्ही खाऊ नका, नाहीतर तुमच्याकडून शक्य होईल. हा अशी प्रकृती तुमच्याकडे, तुम्हाला काही प्रकृतीचे तुमच्या स्वास्थ्याबद्दल काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही अवश्य, तुम्हाला खाऊन करायचं असेल तर तुम्ही खाऊन करू शकतात बघा, कारण देवही अशा लोकांना माफ करतो. पण आपल्यासारखे जर चांगले लोक असतील तर यांनी जोपर्यंत आपल्याला निर्जला शक्यतो निर्जला राहूनच हा उपवास करायचा आहे. मनामध्ये चांगल्या भावना ठेवायच्या आहे. हा उपवास एक चांगली भावना घेऊनच आपण करत असतो, म्हणूनच आपल्याला करायचा आहे. ह्या दिवशी सकाळीच उठायचे आहे, स्वच्छ व्हायचे आहे, स्वच्छ कपडे आपल्याला ह्या दिवशी परिधान करायचे आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करूनच आपल्याला देवपूजा करून आपल्याला हरतालिकेची पूजाही मांडायची आहे. आपल्याला ह्या दिवशी आपण वाळूचे शिवलिंग बनवतो आणि जेवढ्या आपल्याला वनस्पती, जेवढे झाडांचे पानं फुलं मिळतील तेवढे आपण त्याला वाहत असतो. बघा, अशी ही, कारण पार्वती माताने ही पूजा जंगलामध्येच केली होती आणि जंगलामध्ये जेवढे फळं 64 वर्ष त्या नुसत्या फळं खाऊन राहिल्या होत्या, त्याच्यामुळे इतकं कडक हे व्रत केलेलं आहे त्यांनी. आणि जिथे जी पानं त्यांना मिळाली ती पानं त्यांनी सर्व घेऊन आणि ती शंकराचं पार्वतीसह लिंग स्थापन केलं आणि त्याची पूजा केली. म्हणून आपल्यालाही अशीच पूजा त्या दिवशी पार्वतीसह लिंग स्थापन करून पूजा करायची आहे. आता ह्या दिवशी निर्जला व्रत आपल्याला करायचं हे तर माहीत झालं आणि मीठ तिखट खायचं नाही. आता आणि कोण हे व्रत करतं? सुहागन बायका आणि कुमारिका स्त्रिया. आता बघा, नी हे व्रत करायचं असतं, कारण हे कडक असतं म्हणून ह्या स्त्रियांनी केलेलं आणि कुमारिकांनी केलेलं बरं राहील असं मला वाटतं. जर इच्छा असेल तर तुम्हीही करू, ज्यांना म्हणजे ज्या सुहागन नसतील त्यांनाही करायचं असेल तर त्याही आपल्या लेकरा बाळांसाठी चांगलं राहावं म्हणून करू शकतात, असं काही नाही. परंतु आपल्याकडे सहसा कुमारिका आणि सुहागन बायकाच म्हणजे ज्या सौभाग्यवती बायका आहे त्याच हे व्रत करतात. आणि बघा आता ज्या गरोदर बायका असतील, प्रेग्नंट बायका असतील, आता त्यांनी हे व्रत कसे करायचे, कारण की हे निर्जला व्रत करतात. तर बघा त्यांनी ह्या वर्षी फक्त खाऊन पिऊन फळांचा ज्यूस वगैरे पिऊन हे व्रत केलं तरी चालेल. जर खूपच तुमची कंडिशन कोणाचे रोगी असेल, काही प्रॉब्लेम असेल नसेल तर नुसती पूजा करा, कारण आपल्या घरात कोणी पूजा केली दुसऱ्यांकडून पूजा करून घ्या, नुसतं त्याचं दर्शनही घेतलं तरी चालेल. तरी बघा भक्ती ही देवाला प्रिय असते, भाव प्रिय असतो, त्याच्यामुळे आणि दुर्बलांना कधीही देव त्रास देत नाही. त्यामुळे मनामध्ये काहीही शंका आणू नका की मला हे असं व्रत करायचं आहे, मला तसंच व्रत मी नाही केलं तर ह्या वर्षी काही अडचणी येतील का, असं मनामध्ये अजिबात शंका आणू नका. बघा तब्येतीशिवाय पुढे काहीही नसतं आणि आपल्या तब्येतीला जीही प्रार्थना असते तीही आपण देवालाच प्रार्थना करत असतो. त्याच्यामुळे आपली तब्येत ज्यांची चांगली आहे त्यांनी शक्यतो निर्जला व्रत करावं आणि नसेल त्याने दर्शन घ्यावे. आता पिरियड्समध्ये आपल्याला प्रश्न पडेल की त्या दिवशी पिरियड्स आला मग आपण उपवास करावे की नाही, पूजा तर चालतच नाही हे तर आपल्याला माहितीच आहे. परंतु जर पिरियड्स आले पण आपल्याला उपवास करायचा की नाही हा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये पडेल. तर बघा पिरियड्समध्ये उपवास हा तुम्ही करायचा आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे आणि तुम्ही शृंगारही करू शकता, 16 शृंगारही करू शकता या दिवशी, कारण आपण पतीसाठी करत असतो हा उपवास. परंतु फक्त पूजेची कोणतीही जी सामग्री असेल त्याला तुमचा हात लागता कामा नाही, तुम्ही त्याला अजिबात हात लावू नका. तुम्ही तुमच्या वेगळ्या बसून ही पूजा हा उपवास करा. पूजाच्या साहित्यापासून पूजेच्या याच्यापासून दूर राहा आणि तुम्ही उपवास मात्र अवश्य करा. उपवास करायला चालतो, पिरियड्समध्ये पण उपवास करायला चालतो, त्याच्यामुळे तुम्ही करा. आणि बघा सोपं आहे, कारण माता पार्वतीने हे शंकराला इच्छित वर मिळण्यासाठी केलेले होतं, त्याच्यामुळे आपल्यालाही आपलं सौभाग्य अखंड राहावं आणि माता पार्वती आणि शिवांचा आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून आपण हे व्रत करतो. त्यामुळे मनोभावे हे व्रत करायचं आहे. आता ह्या गोष्टी कोणत्या टाळायच्या आहे तर बघा हरतालिकेला जागरणाचं अतिशय महत्त्व आहे. ह्या दिवशी आपण रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करतो. तसंही त्या निमित्ताचं कारण आहे की बघा दुसऱ्या दिवशी गणपती बसतात. आता गणपती बसले की आपल्याला डेकोरेशन वगैरे करायचंच असतं. बघा तुम्ही दुसऱ्या दिवशीचं डेकोरेशन करता करता केव्हा 12 वाजतील हे कळणारही नाही. त्यामुळे ह्या जागरणाला ह्या दिवशी अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे, त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी जागरण करायचं आहे. शक्यतो ज्यांनी उपवास धरला त्या दिवशी दुपारी तुम्ही अजिबात म्हणजे अजिबात झोपू नका असं म्हणणार नाही, थोडीशी डुलकी येते डुलकी घ्या, परंतु असं खूप लगेच झोपायचं झोपूनच राहायचं की मला आज निर्जला व्रत आहे असं काही करू नका. बघा आणि असं व्रत करा, झोपू नका आणि शक्यतो कोणाशी भांडू नका, कोणाला वाईट बोलू नका आणि पतीशी पण भांडू नका. कारण आपण ज्याच्याशी हे व्रत करतो, ज्याच्यासाठी हे व्रत करतो त्याच्याशीच भांडणं म्हणजे हे योग्य नाही आहे आणि ते मनाभावातूनच झालं पाहिजे. आणि कोणाची निंदा ह्या दिवशी करायची टाळा. म्हणजे एरवीही निंदा करा असं नाही, एरवीही निंदा करूच नका, परंतु ह्या दिवशी तुम्ही निंदा करणं टाळा. निंदा कोणाची करू नका, खोटं बोलणं टाळा, शक्यतो भांडणं वादविवाद हेही टाळा. आणि तुम्ही चांगलं व्रत मनापासून करण्याचं, शुद्ध मनाने करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. खोटं बोलू नका, कोणाशी भांडण करू नका, शेजाऱ्यांशी वगैरे कोणाच्या बाबतीत करू नका. बघा, एरवीही आपण बोलूच नाही कोणाच्या बाबतीमध्ये, थोडंफार बोलतो आपण, ती गोष्ट वेगळी आहे, परंतु असं शक्यतो कोणाच्या बाबतीत नेहमी चांगला विचार करणं, चांगलं बोलणं ही असं केलं तर बघा आपलंही नक्कीच देव चांगलं करतो, यामध्ये काहीही शंका नाही. त्यामध्ये ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत आणि मनोभावे ही आपल्याला पूजा करायची आहे. पूजेचं त्या दिवशी आपल्याला पूजेची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. चौरंग किंवा पाट घ्या, चौरंगावरती वाळू धुवून घ्या, वाळू आणि त्याच्या पार्वतीसह लिंग स्थापन करा. गणपतीची ते सुपारी म्हणून आणि खारी खोबरे एका विड्यावरती आपल्याला पान स्थापना करायची आहे. जेवढे पानं वगैरे आणि 5 फळं आपल्याला मिळतील ते 5 फळं आणायचे आहेत आणि ते देवासमोर आपल्याला ठेवायचे आहेत आणि पूजा करायची आहे, पोथी वाचायची आहेत. बघा, पोथीचं पुस्तकही आहे माझ्याकडे आहे, तुमच्याकडे असेल तर जरूर तुम्ही गोष्ट वाचा, दुसऱ्यांनी ऐका, कारण गोष्ट ऐकण्यालाही फार महत्त्व आहे. बघा, या अशा गोष्टी ऐकण्याचे वाचायचं का आपण म्हणतो की त्याच्यामधून आपल्याला एक प्रेरणा मिळत असते आणि ती प्रेरणा घेऊन आपल्याला आपल्या मनामध्ये बघा सुधारणाच होते. त्याच्यामुळे अशा गोष्टी आपल्याला ह्या पोथी आहेच त्याच्यासाठी की आपल्यात ही सुधारणा होण्याची आपल्याला माहिती मिळून आपण आपल्यामध्ये सुधारणा करतो, आपल्याला एक नवीन प्रेरणा त्यामध्ये मिळते, माहिती मिळते. त्यामुळे पोथी वाचायची आहे. तुमच्याकडे पोथीचं पुस्तक नसेल तर बघा हल्ली बाजारामध्ये सहज असं पुस्तक उपलब्ध होतं. आणि दुसरी गोष्ट अशी की गुगलवरतीही तुम्ही सर्च केली तर तुम्हाला सहज गोष्ट उपलब्ध होईल. तर बघा, एवढा मोठा वेळ असतो, काम आवरल्यावर जरी तुम्ही ती ऐकली, पण मी म्हणेल दिवसभरातून तुम्ही एकदा तरी ती ऐका. आणि मग आपल्याला आरती करायची आहे आणि उपवास कसा सोडायचा आहे तर दुसऱ्या दिवशी आपल्याला देवपूजा करायची आहे आणि देवपूजा करून ते लिंग तसंच ठेवायचं आहे, पार्वती आपली पूजा जी मांडलेली आहे. आणि मग नैवेद्य दाखवून गणपतीची स्थापना, गणपती नैला नैवेद्य दाखवून आणि हरतालिकेला पण आपण नैवेद्य दाखवूनच पूजा उचलायची आहे. असं नाही की सकाळ झाली आणि आपण लगेचच देवपूजा करायला बसलो आणि ही पूजा उचलून लगेच टाकली, असं अजिबात करू नका. असं कोणी करत असेल तर नैवेद्य दाखवल्याशिवाय ती ही पूजा अजिबात उचलायची नाहीये. तुम्ही स्वयंपाक करा, नैवेद्य दाखवा, देवपूजा करा, ते लिंग पूजा तशीच राहू द्या आणि मग नैवेद्य दाखवा. गणपतीची स्थापना होईपर्यंत आपल्याला उपवास हा धरावाच लागतो आणि त्याच्यानंतर गणपतीची स्थापना करून घ्या, नैवेद्य दाखवा आणि नंतर पूजा विसर्जित करा. नैवेद्य दाखवून पूजा विसर्जित केली आणि गणपती लगेच स्थापना केली आणि त्यांना नैवेद्य दाखवला, त्याच्यानंतर तुम्ही तुमचा उपवास हरतालिकेचा हा सोडायचा आहे. आणि शक्यतो ह्या दिवशी काळ्या रंगाचं बघा वस्तू वापरणं टाळायचंच आहे. आपण असंही आपल्याला माहितीच आहे की काळ्या रंगाचे कपडे वगैरे घालायचे नाहीच आहे. आणि आता काळे मणी तर आपल्याला हे सौभाग्याचं प्रतीक आहे, त्यामुळे काळे मणी तर चालतातच. त्याच्यामुळे शक्यतो डार्क कलर वापरण्याचा हे टाळा. आणि बघा हिरवा, पिवळा आणि लाल हा शिवपार्वतीला आवडणारा कलर आहे, त्यामुळे ह्या तुम्ही 3 प्रकारच्या साड्या ह्या दिवशी परिधान करू शकतात. त्याच्यामुळे ह्या केल्या तर एकदम चांगले राहील. शक्यतो असं काही नाही की दुसऱ्या असेल तरी त्याही तुम्ही परिधान करू शकता, परंतु हे 3 रंग शिव पार्वती मातेला आवडत असल्यामुळे ह्या 3 रंगांच्या साड्या आपल्याला ह्या दिवशी आवर्जून घालायचा आहे. आपल्याला साज शृंगार करायचा आहे, कारण आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीसाठी हा उपवास करतो. त्यामुळे शृंगार करा, व्यवस्थित राहा, चांगलं राहा आणि मनापासून उपवास करा. खोटं बोलणं टाळा, शक्यतो भांडण वगैरे टाळा, वादविवाद टाळा, मुलांना रागवणं वगैरेही टाळा. आणि बघा असं सवय लागून जाते मनाला आणि आपलं मनही चांगलं बनतं. त्याच्यामुळे मनापासून हे हरतालिका व्रत करायचं आहे. तर चला मग काही प्रश्न राहिले असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा आणि पूजेचा व्हिडिओही मी तुम्हाला घेऊन येईल. माहिती आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलला जो सपोर्ट करताय, जो पाठिंबा दाखवताय, त्यामुळे सर्वांचं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.